नमस्कार मित्रांनो. मित्र, ही गोष्ट माझ्या एक मित्र आहे त्याच्या बाबतीत घडलेली एक सत्य घटना आहे. चला तर मग त्याच्याच भाषेमध्ये आपण ही कथा ऐकूया. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विश्वास. मी अंमळनेरच्या प्रताप कॉलेजमध्ये शिकत होतो. ही गोष्ट आहे एकोणीसशे ऐंशीची. त्यावेळेला मी एकवीस वर्षाचा होतो आणि बी कॉमच्या शेवटच्या वर्षाला होतो. आता प्रताप कॉलेजमध्ये हॉस्टेलमध्ये मी राहत होतो. आता माझे गाव अंमळनेरपासून फक्त दहा किलोमीटर अंतरावरती होते, अंमळनेर मारवाड रस्त्यावरती. परंतु खेड्यावरती अभ्यास वगैरे होत नाही म्हणून मी हॉस्टेलमध्ये राहत होतो. आणि आमच्या एका रूममध्ये आम्ही चार पार्टनर होतो. अतिशय मजेत दिवस जात होते. पूर्ण शेवटच्या वर्षाला केव्हा पोचलो समजले नाही. शेवटच्या वर्षाला होतो आणि हिवाळ्याचे दिवस होते. काय झालं, एक दिवशी रविवार होता. रविवार म्हटला तर मी सायकलीवरती माझ्या गावाला चाललायचं. माझे तीन मित्र होते, त्यांचं पण असे पंधरा वीस किलोमीटर अंतरावरतीच त्यांचे गाव होते. परंतु सर्व खेड्यावरचे आणि शहरात हॉस्टेलला राहिलं तर खूप अभ्यास चांगला होतो म्हणून सर्वजण हॉस्टेलला राहत होतो आम्ही. आणि रविवारी सर्वच काही घरी जात नव्हते, महिन्यातून एक वेळेस सर्वजण घरी जायचे. पण माझ्या गावाजवळ असल्यामुळे मी सायकल ठेवलेली होती आणि सायकलीवरती मी मा माझ्या घरी चाललायचं खेड्यावरती. एक वेळेस काय झालं, आता हिवाळ्याचे दिवस आणि रविवारची सुट्टी. सुट्टी म्हटली तर चला बा मी घरी जाऊन येतो. आणि मी विचार केला की चला घरी जातो जाई. तर सर्व मित्रांचा अंथरूण पांघरूण होतं, परंतु चादरी तू आमच्या चादरी घरी घेऊन जा आणि धुवून टाक. चला मी पण विचार केला, चला बा आपण अनाशे घरी जातो जे. सर्व आमच्या चारही मित्रांच्या, माझे तिघं मित्र और माझे असे चार मोठमोठ्या चादरी होत्या, त्या घेतल्या, सायकलीला कॅरीवरती बांधल्यात आणि मी सकाळी निघून गेलो. मात्र त्यांना सांगितलं, हे बघा आज रविवार आहे आणि आमच्या खेड्यावरती मटण फार छान मिळतो, मी मटणाचा डबा घेऊन येईल, कुठे जेवायला जायचं नाही. झालं. आता बाहेर जेवण करायचे, कारण असं होतं की रविवारच्या दिवशी ना संध्याकाळी मेस बंदच अस बंदच असायची, त्यामुळे आम्ही बाहेर जेवण करायचे नेहमी.
मग त्या दिवशी पण रविवार आहे आणि मी मटणाचा डबा घेऊन येईल, कोणी बाहेर जेवण करायला जायचं नाही, मी संध्याकाळी आठ साडेआठपर्यंत येऊन जाईल असं मी त्यांना सांगितलं. झालं. मग मी सायकलीने माझ्या गावाला निघालो. आता माझे गाव दहा किलोमीटर म्हणजे काही विशेष वाटत नव्हतं. आणि त्यावेळेला रस्ता असा होता की अतिशय अरुंद रस्ता, पण डांबरी होते, वाहनही फार कमी, वर्दळ कमी राहायची. त्याच्यामुळे आम्ही पंधरा किलोमीटर वीस किलोमीटर सायकलीवर कुठेही निघून जायचे. तसं मी माझ्या गावाला नेहमी जायचा. मग मी माझ्या गावाला निघून आलो. सकाळी मी घरी पोचलो दहा साडेदहाला आणि मग घरी सांगितलं की आज की नाही मटण बनवायचं संध्याकाळी, मी मटणाचा डबा मित्रासाठी घेऊन जाईल आणि मी हॉस्टेलला जेवण करू. बापरे, सर्वांनी घरच्या लोकांनी म्हटलं अरे कमाल आहे, आज तू असं कसं ठरवलं, मग आधी कळवायला हवं होतं. आता कळवणार किंवा त्यावेळेला काही मोबाईल वगैरे काही नव्हते. म्हटलं कळवणार कोणामार्फत, कोणी गावाला जाणारे येणारे असेल त्यांना ही असं कसं कळवायचं की बा रविवारी मी येतो आहे मटणाच्या डबा करायचा, का रविवारी आपण घरी गेल्यावर सांगूच, झालं. तर तसं नाही. मग मी सांगितलं त्यांना की आज रविवार आहे, मी सर्व मित्रांना सांगितलेलं आहे मी संध्याकाळी मटणाचा डबा घेऊन येतो, तर आज मटण करायचं संध्याकाळी, मी तो डबा घेऊन हॉस्टेलवर जाईन आणि हॉस्टेलवरती आम्ही खाऊ. कारण हॉस्टेलवर असं होतं की स्टोव ठेवायला परवानगी होती, चहा करायला परवानगी होती, फक्त स्वयंपाक करायला परवानगी नव्हती. फक्त आम्ही बाहेरून कधी भाजी वगैरे आणले तर गरम वगैरे करून घ्यायचं आणि खात असो. त्याच्यामुळे मी घरी सांगितलं, सर्वांनी एकदम विचार केला, अरे कमाल यार, तू असं कसं ठरवलं, मित्रांना सांगून टाकलं का? मी म्हटलं हो सांगितलं, संध्याकाळी कुठं जेवण करू नका, मी येतोच आठ साडेआठपर्यंत. सर मी अरे बाबा असं कसं सांगितलं? मला घरच्या लोकांनी सांगितलं अरे तुला माहिती आहे का आज अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी तू मटणाचा डबा घेऊन जाशील दहा किलोमीटर अंतरावरती अंमळनेर आहे, कमाल आहे. आता मी तरुण होतो त्याच्यामुळे मी त्यांचे काही ऐकलं नाही. हे बघा असे अमावस्या पौर्णिमा हे काही मी मानत नाही, आज मटण खायचं म्हणजे खायचंच. मी माझ्या मित्रांना शब्द देऊन आलेलो आहे. आता माझ्या नाव विश्वास आहे आणि मी जर त्यांना आता डबा नेला आणि ते उपाशी झोपतील का रात्री? हां, विश्वासघात करायचा का त्यांच्या? नाही नाही, मटणाचा डबा मी घेऊनच जाईल, काही कुठल्याही परिस्थितीत मी बरोबर घेऊन जाईल, फक्त संध्याकाळी लवकर निघेल, तुम्ही लवकर स्वयंपाक करा. चला ठरला. मग मी त्या चादरी आणल्या होत्या, चादरीसुद्धा घरच्या लोकांना दिलं धुवायला. त्यांनी ठीक आहे आम्ही चादरी वगैरे धुवून टाकतो. झालं. दिवसभर इतर वगैरे कामं करून घेतले, शेतीवर गेलो, शेतातले काही कामं केले. संध्याकाळी मात्र मटणाची व्यवस्था केली. मस्त मटण वगैरे स्वयं सर्व स्वयंपाक वगैरे बनवला. आईने सर्व अतिशय खूप चांगला स्वयंपाक बनवला. आईच्या हातची मटणाची भाजी म्हणजे विचारूच नका. आणि मला खात्री होती की मटण खाल्ल्यावर आपले तिघं मित्र एकदम खुश होऊन जातील. बस झालं, मटणाच्या भाजी तयार झाली. पण काय झालं की हिवाळ्याचे दिवस लवकर अंधार पडायला लागून गेलं, ते लक्षातच आलं नाही. सात आठ वाजता मी पोचेल असं म्हटलं होतं, पण सात वाजले तरी स्वयंपाक तयार झाला नव्हता. बापरे, आता अंधार पडला, कसं करणार? वडीलही म्हणाले, हे बघ जरा सांभाळून जा रे बाबा, मटणाचा डबा आणि आज अमावस्या आहे. मी म्हणालो, बघा तुम्ही की नाही मला काही घाबरू नका, मी अमावस्या पौर्णिमा कशालाच घाबरत नाही, कशाचे काय भूत नकेत, मी बिनधास्तपणे चालला जाईन, तुम्ही अजिबात काळजी करू नका. काय दहा किलोमीटर अंतर जायचं सायकलीवर, मला सवय नेहमीची, काही काळ काळजीच करू नका तुम्ही. झालं. मग साडेसात होऊन गेले. डबा वगैरे त्याने मोठा एक डबा पॅक डबा दिला, त्याला झाकण वगैरे, की जरी सायकल पडली ती भाजी डबकणार नाही, पडणार नाही, वाहणार नाही, असं अगदी मोठा डबा होता. भाजी टाकली, पॅक झाकण वगैरे लावलं. मी सायकलच्या हँडलला ते लावलं. एका पिशवीमध्ये पोळ्या पोळ्या घेतल्या, बाजरीच्या भाकरी घेतल्या, कारण आमच्याकडे मटणाबरोबर बाजरीच्या भाकरी फार आवडतात. खाण्याचं यथेच्छ घेतलं. चार काय पाच सहा लोकं बी आले तरी खाऊनपिऊन उरील. आई म्हणाली, बघ एवढा स्वयंपाक आहे, खाऊनपिऊन उरील आणि उरलं तर सकाळी परत खा बरं. आम्ही सांगितलं तर मटण आहे, कोण सोडणार आहे, सकाळी काय रात्री सर्व फस्त करून टाकतील बघा तुम्ही, सर्वजण आम्ही मटणावरती तुटूनच पडू. झालं. मग मी मटणाचा डबा घेतला, सायकलीला लावलेला होताच, पोळ्या वगैरेची पिशवी लावली, चादरी सर्व धुवून वाढलेल्या होत्या त्या मस्तपैकी गठ्ठा बांधला, कॅरीला मागे लावून दिला. वडिलांनी सांगितलं, होय बघा सांभाळून जा बाबा, आणि बघ रस्त्यावर कोणी हाक मारली की काही झालं ना तर सायकलीच्या खाली उतरायची नाही. आता इथून निघाला का सरळ अंमळनेरलाच जा, बघ रस्त्यात कुठंच उतरायचे नाही, सरळ हॉस्टेललाच थांबायची सायकल, कोणी भेटलं तरी उतरायचे नाही, कुठंच जायचे नाही. झालं. आणि रस्ता एकदम चांगला आहे, तुला उतरायचा काही प्रसंग येणार नाही. पण कोणी हाक मारली काही मारली, कोणी जर हाक मारली मागून किंवा समोर कोणी हात दिला थांबवायला सांगितलं तर थांबू नको बरं, अंधार पडून गेलेलं आहे. झालं. मी निघालो सायकल, बापरे साडेसात वाजता मी निघालो, गाव सोडलं, पुढे आलो. आता आमचं गाव पुढे आल्यानंतर मग मारवड अंमळनेर रस्ता, डांबरी रस्ता एकदम फर्स्ट क्लास. बस सायकल जोरात चालवली की चला बा अंधार पडून गेलेला, लवकर पोचायचे. आणि घरच्या लोकांनी सांगितलं होतं अमावस्या आहे, मी ते काही मानत नव्हतो, पण ज्यावेळेला रस्त्यात गाव सोडलं आणि पुढे आलो, मग मला भीती वाटायला लागली, ओ बापरे. आणि अंधार घोप सर्व, रस्त्यावरती काय लाईट होते का काय होतं काहीच नव्हतं. एखादं वाहन जायचं, मोटरसायकल जायचं, त्याच्या लाईटाचा फोकस तेवढाच, पण अंधार असलं तरी नेहमीची सवय, रस्ता बरोबर दिसत होता, डांबरी रस्ता मस्त चमकत होता.
मस्त निघालो. आता मी जोरजोराने सायकल चालवत होतो. मग थोडंसं पुढे आल्यानंतर मी थोडंसं मला थकवा जाणवायला लागला. नको बाबा, जाऊ दे आता, हळू चालव, आपल्याला किती अंतर जायचे. एकदम आपण जोरात सायकल नेली, सायकल पडली समजा अंधारात खाली रस्त्यात नीट दिसलं नाही, पडली तर सगळी भाजी सांडली येईन, आपले मित्र काय म्हणतील, उपाशी झोपावं लागेल आज, नको नको. मग मी सायकल अगदी सावकाश चालवायला लागलो. आलो पुढे आलो. पुढे आल्यानंतर धाड म्हणून एक गाव आहे, ते गावाला ते ओलांडलं. आता गावात स्टँडवरती वगैरे थोडंफार लाईट होते, काही काही तुरळक लोकं दिसले बाहेर, कारण हिवाळ्याचे दिवस. आता बराच वेळ होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे थंडीमुळे कोणीच बाहेर जास्त नव्हते. असे दहा पंधरा लोक दिसले, काही बाहेर रस्त्यावरती उभे होते, कोणी स्टँडवर उभे होते, ते मंदिरावर उभे होते. बस मी धाड हे गाव ओलांडलं. आता हे धार हे गाव लहानसंच गाव आहे, ते ओलांडलं, पुढे आलो. पुढे आल्यानंतर मग काय आता मला काही जास्त दूर राहिलं नाही, पाच किलोमीटर अंतर आहे फक्त, बस. पुढे यायला लागलो. पुढे आल्यावर तोपर्यंत मी खूप थकून गेलेलो होतो आणि मला आजूबाजूला एकही वाहन आलं नाही आणि आजूबाजूला संपूर्ण अंधार, संपूर्ण शेती, शेतीमध्ये दूर दूर एक दोन घरं होते, तिथलं लाईट वगैरे लागलेलं होते. मी सायकल चालवतो आहे, सायकल चालवता चालवता काय आलं, सायकल हळूहळू चालते आणि एकदम जड वाटायला लागली. अरे जड का वाटायला लागली? मी अजून जोरात सायकल चालवायचा प्रयत्न केला. मला असं वाटलं आपण खूप थकलो आहे ना, म्हणून असं वाटतो आहे की सायकल जड जाते. पण आम्ही जितकी जोरात सायकल चालवायचा प्रयत्न केला पण ती सायकल चालतच नव्हती एक एकदम. अरे असं काय झालं, बापरे, आता माझ्या नाईलाज झाला. मी जो अजून जोरात प्रयत्न केला. आता थंडीचे दिवस, खूप थंडी पडली होती, डिसेंबर महिना होता आणि आमच्याजवळ त्यावेळेला स्वेटरसुद्धा नव्हतं, टोपी नव्हती, काहीच नव्हती. आता मला थंडीने संपूर्ण अंग थंडीने गारठलं. काय करायचं? मला वाटलं बापरे, आपण खरंच चूक केली, आपल्याजवळ स्वेटर नाही, काही नाही, आपण थोडंसं लवकर निघाला होतो, पण करणार कसं, स्वयंपाकच लवकर झाला नाही आणि घरच्या लोकांना काय कल्पना की अंधार पडतो हिवाळ्याचे दिवस ही. आता मी चालवतो सायकल, सायकल चालवतो आहे, खूप जड जाते. आता एवढ्या थंडीतसुद्धा मी इतकं थकलो होतो की घामाघूम होऊन गेलो. बापरे. मध्ये थोडंसं पुढे अजून सायकल अजिबात चालत नाही. आता मला एकदम वडिलांचा शब्द आठवला, हे बघ काही झालं ना सायकलच्या खाली उतरायचं नाही. बापरे, काय करायचं, सायकल चालतच नाही. मी नाईलाज म्हणून मला खाली उतरावंच लागलं. चला उतरलो.
खूप थकलो होतो मी. दोन मिनटं उभे राहिलो, इकडे तिकडे पाहिलं, पुढे मागे कोणीच येत नव्हतं, फक्त रस्ता अंधारात, मस्त रस्ता तरी चमकत होतो, डांबरी रस्ता, झाडं वगैरे सर्व सुमसाम शांत. आता मला भीती वाटायला लागली, कापरं भरलं. बापरे, खरंच आज अमावस्या आहे. ओ बापरे, एकदम मला आठवण झाली, अमावस्या आहे आणि वडिलांनी सांगितलं खाली उतरू नको म्हणून, करणार काय असं, सायकल काय होते अशी. मग मी सायकल अशी चालवायची म्हणजे कशी लोटत लोटतच यायला लागलो आणि सायकल एकदम जाम जायला लागली. मग मला एकदम थोडंसं भीती वाटली, सासू लागला पाठीमागे कोणतरी. ओ बापरे, मी मागे वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. कोणी कोणी हाक मारली, कोणीच नाही, अंधाऱ्यात कोणीच दिसलं नाही. पुढे चालायला लागलो, मी चालतोय, मागून पावलांचा आवाज आला. पुन्हा मी दचकलो, कारण माझ्या पायात बूट होते, माझ्या बुटांचाच आवाज येतोय. मी एकदम थांबलो थांबलो आवाज बी थांबलो, ठीक आहे. पण मग मी पुन्हा चालायला लागलो, बुटांचा आवाज येतोय, चला माझ्या पायांच्या बुटांचा आवाज येतोय, बरोबर आहे. पण अजून वेगळाच आवाज येत होता बाहेरून, मागून का भास होत होत्या. बापरे, अमावस्या आहे, आपल्याजवळ काय मटण, बापरे मटणाचा डबा आहे, काय करायचं. चालायला तसंच सायकल लोटत होतो, लोटता लोटता मी एकदम घामेघूम झालो. थकल्यामुळे बी घामेघूम झालो आणि भीतीमुळे जास्तच मला कापरं भरला. तर काय करायचं. आजूबाजूला पाहिलं, सुमसाम शांत, रातकिड्यांचा आवाज येत होता. तेवढ्यात मला आवाज आला, म्याव, म्याव, म्याव. बापरे, मी दचकलो. आजूबाजूला पाहिलं, रानमांजर शेतात फिरत असेल. बापरे, रानमांजर आहे का भूत? असं म्हणतात की भूतसुद्धा मांजराचे रूप घेतात. बापरे, मी तसं सायकल जोरजोराने पुढे लोटायला लागलो. ती इतकी जाम जायला लागली की ती चालतच नव्हती, तरी मी कसं तरी तिला लोटत होतो. एवढी जाम काय? मला वाटलं नाही नाही, नक्कीच आता मागे वागे मागे वळून पाहायचं नाही, काहीतरी आहे. तेवढ्यात मला एक रस्त्यावर माझ्या पुढे पुढे एक काळी मांजर जाताना दिसली. बापरे, ती काळी होती का अंधारामुळे? एकदम मी दचकून उभा राहिलो. पुढे चालली आणि लगेच थांबली, माझ्याकडे ओढून पाहिलं. बापरे, अरे अरे बापरे, अरे रान मांजर असली तरी आपल्याला पाहून ती पळायला पाहिजे नव्हती. मी जोरजोराने ओरडलो, तिला हाकलण्याचा प्रयत्न केला, हट हट हट. ती काय आली नाही, ती थांबली. तिने मागे वळून पाहिलं, तिचे डोळे चमकले. ओ बापरे, काय करा, पुढे जायचं का काय करायचं, मागे वळायचं? पण मी तर बराच दूर येऊन गेलो होतो, आता जाणार बी कुठं, रात्र होऊन गेलेली, वापस कसं जाणार? आणि गाव तर खूप दूर आहे. आता एखाद किलोमीटरसुद्धा धाडगाव नसेल, पण धाडगावला जाऊन बी करणार काय? खेड्यावरती जायचं, कोणाकडे थांबायचं? नाही नाही, चला.
मला परत आठवण आली, अरे बापरे, आपले मित्र वाट पाहत असतील, उपाशी असतील आणि मटणाचं डबा येतोय, मटण खायचे. मग तर अगदी आतुरतेने वाट पाहत असतील, करायचं काय? बापरे, मी दोन मिनटं उभं राहिलो, ती मांजर तशी हळूहळू पुढे गेली आणि एका शेताच्या बांधावरती चढली, निघून गेली. बापरे, मला असं वाटलं. मग मी परत चालायला लागलो. आपल्याला वाटलं की फटाफट फटाफट आपण चालला जाऊ, पण कशाच्या सायकल इतकी जड जात होती. आणि बापरे, मध्येच दोन थोडंसं सायकल अशी हिसकी बसली, मागून कोणतरी येतोय. बापरे, मला पूर्ण खात्री झाली नाही, आपल्या सायकल भूताने मागून धरलेली, मागे खेचतोय. मी असं चालत होतो, पुढे चालताना एकदम सायकल थांबवली, सासूला घेतला, पाठीमागे कोणी आहे का? आवाज येत नव्हता. झाडांचा वाऱ्यामुळे झाडांच्या सळसळण्याचा आवाज, रातकिड्यांचा आवाज. आजूबाजूला पाहिलं, बापरे, आता आपण फसलेलो आहे. आपल्याजवळ मटणाचा डबा आहे, मटण भूतांना फार आवडतो. बापरे, आता काही खरं नाही, नक्की भूताटकी, मग भूताने माझी सायकल पकडलेली आहे, काय करायचं? मग मी सायकलचा ब्रेक सोडला आणि काय सायकल पाहिलं की हद्दर सायकल धरली, काय होतं ते सायकल हळूहळू हळूहळू असं मागे आलं, लगेच मी ब्रेक लावला. अरे नाही, सायकल मागे ओढतोय भूत. थरथर कापायला लागलो आणि तसं पुढे ओढायला लागलो. आता काय करणार, राम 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 म्हणायला लागलो. आता मला मी एवढं भूतं खेतं काही मान मानत नव्हतं. असं म्हणतं की भूतं वगैरे जर मागे लागले ना तर मारुती स्तोत्र म्हणायचे, हनुमान चालीसा म्हणायचे, पण ते सुद्धा मला येत नव्हतं. काय करणार, पूर्ण अंगाला घाम सुटला. बापरे, काय करायचं? सायकल सोडून पळत जायचं का? पण नाही, मग भाजीचा डबा हातात घ्यायची, पिशवी घ्यायची आणि मग पळायचं का? पण भाजीचे डबा पिशवी घेऊन पळायचं म्हणजे अजून आपल्याला धाप लागेल, एवढा मोठा डबा येतो आणि डबा पॅक आहे, काही घाबरायचे नाही. परंतु त्याच्यापेक्षा सायकलला डबा लटकवलेला चांगला ना. नाही नाही, मग मी तसं लोटत लागलो, असं लोटत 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 आलं. मग माझ्या लक्षात, अरे ती सायकल का मागे होत की उतार होता म्हणून उलटी उलटी सायकल येत होती. बरं बापरे, मला थोडंसं धीरसा वाटलं. पुढे आलो, अजून सायकल जामच जाते. कसं तरी लोटत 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 घामेघूम झालेलं. आणि नशीब माझं असं वाईट की रस्त्यावर एकही वाहन आलं नाही. मला असं वाटलं एखादं वाहन आलं का आपण हात देऊन त्याला थांबवायला लावू, त्याची मदत घेऊ बा काहीतरी, त्याला सांगू की बा मी सायकल इथं सोडून देतो, मला हॉस्टेलला पोचून दे. ऐक ऐकून घेतील, कारण खेड्यावरचे लोक आहे ना, खूप मदत करतात, खूप सहकार्य करतात. पण करणार काय, कोणीच नाही, एकही वाहन येत नाही. मी अशा भूतपणे इकडे तिकडे पाहत होतो, पाठीमागे तरी घाबरून ओढून पाहिलं, कोणी दिसलं नाही. बापरे, कोणी दिसलं नाही, भूत भूत असेल आणि ते आपल्याला दिसून नसेल, अचानक दिसलं तर काय करायचं? बापरे, मी पुन्हा जोरात सायकल लोटायला लागलं. तशीच इतकी जाम जात होती, तशी लोटत लोटत अगदी घामघुम असं वाटत होतं सायकलवरती कोणतरी भूत बसलेलं आहे आणि मनोगंती वजन आहे त्याचं, आणि तो मागे सायकल ताणतोय.
असं तेवढ्यामध्ये कुठेतरी हसण्याचा आवाज आला. हो बापरे, मी एकदम दचकलो. कोण हसला? आता मागे वळून पाहण्याची हिंमत होत नव्हती. कोणी हसलं का, कोणी शेतात सीन बांधावर बसलेलं आणि ते हसलं सीन. बापरे, रात्रीची वेळ, भयान शांतता. नाही नाही, आपल्याला भास झाला, भीतीमुळे भास झाला. परत मी तसंच सायकल लोटायला लागलो. नाही का अमावस्या आहे म्हणून भूत आपल्या मागे लागले का, व घरच्या लोकांनी सांगितलं की अमावस्या सांभाळून जा म्हणून आपण घाबरलेलो आहे. उभं राहिलो मी, आत खिशातून रुमाल काढला, तोंड वगैरे पुसला. आता सायकल धरून उभं राहिला. आता आम्हाला काही जास्त दूर नव्हतं, सायकल सोडून पळायची बी हिंमत होत नव्हती. नाही, सायकल धरूनच आपण नाही, कशी कसो सायकल किती आमच्या भूत मागे बसलेलं एवढं नक्की आहे, काही असो. बापरे, मी अजून कसं तरी लोटत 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 सायकल पुढे यायला लागलो. सायकलमध्येच एकदम जोरात चालायला लागायची आणि एकदम परत जाम व्हायची. बापरे, भूत आपली मजा घेतोय. तो उतरून जातोय कॅरियरवरून आणि पुन्हा तो कॅरियर बसतोय. काहीतरी गडबड आहे. हात थरथर कापत होते. आता माझ्या पाठीमागे ओढून पाहायची हिंमत नव्हती. तसं लोटत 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 आलो, कसं तरी आलो पुढे. बस कामनेरचं लाईट वगैरे दिसायला लागले. मला मनात भीती दूर झाली, थोडंसं हायसं वाटला. नाही काही काही असो, भूताने आपल्याला पकडलेलं आहे आणि भूत आपली सायकल ताणतोय. पुढे चालायला लागलो, पुढे चालतो तेवढ्यामध्ये पुन्हा सरसर सरसर असं बाजूने आवाज आला शेताच्या बांधावर. हो बापरे, साप आहे का काय, काय करायचं आता, आपण तर मोठं संकट सापडलो. साप आहे का भूत आहे? बापरे, एकदम घामेघूम झालेलो मी. पुन्हा लोटत लोटत सायकल आणलं, कसं तरी आलो. इतका थकलो होतो, किती वेळ गेला काय माहीत. त्यावेळेला माझ्याजवळ घड्याळ पण नव्हतं, काय करणार. आणि लोटत लोटत तसं आलो, पुढे आलो. पुढे लगेच आलो, डुबकी मारुतीचा रस्ता दिसला. हा चला आपण आता समोरच हॉस्टेल आहे, समोर कॉलेज. अरे वा, आपण अगदी जवळ आलेलो आहे. आता एक अर्धा मैलसुद्धा राहिलं नाही. आणि मला एकदम आठवण आलं, बापरे, चला जय हनुमान जय हनुमान एवढं तर म्हणा. मग मी जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय श्रीराम जय श्रीराम असं म्हणत म्हणत सायकल लोटतच होतो. आता डोक्यात विचार आला की आपण मटण नेतोय आणि देवाचं नाव घेतोय. नाही नाही, हे योग्य नाही. पण नाईलाज होतं, घाबरलो होतो मी. आणि डबा सोडून पळता बी येत नव्हतं. माझे मित्र काय म्हणतील, एवढा त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, विश्वासघात करायचे का? आणि माझे नाव पण विश्वासच, विश्वास. तू हे काय केलं रे, आम्हाला उपाशी ठेवलं, मित्र म्हणतील, नको नको. बस कशी कशी तरी लोटत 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 सायकल आणली. एकदाचं कॉलेजचं गेट आला. बस मग अजून जोर आला, कसं तरी हॉस्टेलच्या रूमपर्यंत आलो. आणि आजूबाजूला काही मित्र रात्रीच्या वेळेला असं मस्त फिरत होते. सर्व माझ्याकडे पाहत होते एक दोन की काय हा, का घाबरलेला आहे. पण मी त्यांना काहीच बोललो तसं कसं तरी आलो आणि हॉस्टेलपर्यंत आलो. आमचं रूम खालीच होती, आता बिल्डिंग होती पण आमच्या खालच्या बिल्डिंगच्या अगदी तळमजल्याला आमची रूम होती. मी मोठ्याने आरोळी मारली. आता माझ्या मित्रांना जोरात आरोळ्या मारल्या, अरे प्रताप, अरे संजू, अरे लालू, या लवकर या लवकर या, पळा पळा. हां, ते एकदम ओरड, अरे काय झालं काय झालं. माझा आवाज ऐकून ते आनंदाने बाहेर आले आणि काय रे काय झालं इतका उशीर, अरे आम्ही केव्हाची वाट बघतोय, आम्हाला जोराची भूक लागलेली. आता मी थरथर कापत होतो. त्याला काय झालं, बस मी लगेच अरे सायकल पकड सायकल पकड. मग त्यांनी सायकल पकड, काय झालं बाबा रे, माझ्या मला काहीच बोलता येत नव्हतं, घामीघुम सर्व. त्यांना सांगितलं हे बघ हे मटणाचे डबा आणि पिशवी पटकन घरात, पटकन आपल्या रूममध्ये ठेवा बरं पहिल्यांदा. मग काय, मित्रांनी दोन मित्रांनी पटकन तो डबा काढला आणि एकाने ती पिशवी काढली, त्याच्यात ती पोळ्या भाकरी होतं, कांदा लिंबू सर्व होतं. पटकन त्यांनी ती पिशव्या ताब्यात घेतल्या, डबा ताब्यात घेतला आणि ते रूममध्ये चालले गेले. त्यानं अरे अरे काय झालं, तू एवढा का घाबरलेला आहे, तू एवढा काय घाबरला? आणि एकाने माझ्या अंगाला हात लावला. आता मंदल्याला चालू होतो वरांड्यात, बाहेर उजेड होतं. अरे तुला हे एवढा घाम खायला काय झालं? मग मी सांगितलं अरे बापरे, माझ्या मागे भूत लागलेलं होतं, माझ्या सायकलवर भूत बसलेलं आहे, जाम जाते माझी सायकल. अरे कसं काय, किती वाजले आता? अरे आता दहा वाजता आहे, एवढा वेळ तुला कसा, मी आम्ही वाट पाहून पण थकलो. असं विचार केला की बाहेर जाऊन जेवण करून घ्या, पण आम्हाला खात्री होती की तू विश्वास हे नावाप्रमाणे खरंच तू विश्वासघात करणार नाही. मग आम्ही मटणाची वाट पाहत होतो रे केव्हाची. आता मला थोडंसं हायसा झालंच होतं, मला थोडंसं धीरसा आलाच होता. एक जाऊ द्या कसे असो आपण हॉस्टेलपर्यंत पोचलं आणि आपल्या मित्रांना आज आपण मटण खाऊ घालतोय, बस तो एक आनंद होता. मग मी सांगितलं बाबा रे माझी सायकलवर भूत बसलेलं आहे, मग सायकल चालत पण नाही. मित्र कुठं भूत बसलं आहे आम्हाला तर दिसत नाही, पण माझी पाठीमागे उडून पाहायची हिंमत होती. मी सायकलपासून दूर होऊन गेलो. नाही नाही कॅरीवरती भूत आहे, मी बघत नाही मी बघत नाही, बघा तुम्हाला कसं काय दिसत नाही ते. मग मित्राने पहिला अरे कॅरीवरती चादरीचा गठ्ठा आहे, एकाने तो चादरीचा गठ्ठा काढला. एक म्हणे भूत कुठे आहे? मग म्हणे माझी सायकल चालू देत नव्हतं ना तो, किती वजनदार झालेली. अरे ते गठ्ठ्यामुळे तुला झालं असेल, काय झालं? मग मी सांगितलं अरे बाबा चार पाच किलोमीटर पायी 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 येतो आहे आणि सायकल माझे भूत आहे ना सायकल सोडायला तयारच नव्हतं. मग त्या मित्राने सायकल खरंच अशी हलवून पाहिली, तर हा खरंच जाम जाते, काय झालं सायकलला? अरे आता भूत इथं भूत कसं का असणार? मी ओढून पाहिलं. तोपर्यंत माझे दोघं मित्र पुन्हा बाहेर आलेत, डबा वगैरे ठेवला त्यांनी मध्ये, बाहेर आलं. काय झालं? मग मी सांगितलं बाबा रे माझं वाईट प्रसंग होता, भूताने मला पकडलं होतं, आता मी थरथर कापत होतो, घामीघूम झालेलो. मग एकाने सहज पाहिलं, अरे कमाल आहे, अरे तुझी सायकलच पंक्चर आहे मागच्या चाक. हां बापरे, मी बघितलं खरंच सायकल पंक्चर झाली होती.
कमाल आहे, काय मनुष्य यार तू, सायकल पंक्चर, तू मागे सायकल पंक्चर झाली सुद्धा बघितलं नाही का? नाही. आणि मग ते तरी पण सायकल एवढी जाम झालं नको. त्यांनी बघितलं तर माझ्या सायकलीमध्ये ना चाकामध्ये सुतुळी अटकलेली होती आणि काही थोडाफार कचरा अटकलेला होता, गवत वगैरे पालापाचोळा. का तर तुला गवताचे बी आवाज आला नाही, काही नाही. अरे बापरे, अरे मी इतकं घाबरलो तो, मला काहीच समजत नव्हतं, मी घाबरून गेलो, बापरे. मग त्यांनी सर्व तो कचरा काढला, सायकल सुतळी काढली आणि चालवून पाहिली. हे बघ म्हणे किती जोरात स्टँडला लावली सायकल आणि जोरात सायक पायडल मारून दाखवलं, हे बघ किती जोरात चालते, काय मनुष्य यार तू, बस. आणि सर्वच्या सर्व मला हसायला लागले. अशा परिस्थिती मला एकदम हसू आलं, बापरे नशीब. माझे एक मित्र म्हणाला, अरे नशीब की तू घाबरून तुझे जीव बीव गेला नाही, जीव सोडून दिला नाही तू. मी म्हटलं नाही, कसं जीव सोडणार आहे रे, तुम्हाला मटण खाऊ घालायचं होतं ना. मी आनंदाने म्हणलो, चला आता आपण मस्तपैकी मटणावर तवा मारू. मला खूप आनंद झाला. मग आम्ही मध्ये आलो, सायकल तशीच उभी केली बाहेर वरांड्यात उभी केली, मध्ये आलो, मस्त स्टोव वगैरे पेटवला, गरम भाजी करण्यासाठी पातेल्यात भाजी टाकली, भाजीचा वास सुटला आणि पटकन आम्ही दरवाजा लावून, काही नाही आजूबाजूचे कोणी मित्र येऊन जाते बाबा वासाने, आणि चला तर पटापट जेवण करून घेऊ. आणि मग काय, माझी भीती तर दूर झालीच होती आणि मलाही समजलं की खरंच भीतीमुळे माणसाला काहीही भास होतात. मग काय, आम्ही चारी ते चारी मटणावर तुटून पडलो. मटण एवढं होतं, आईने सांगितलं की दुसऱ्या दिवशी तुम्ही खाऊन घ्यायचं बरं, गरम करून झाकून ठेवायचं, थंडीचे दिवस आहे, मटण काही खराब होणार काही. तिथं त्यावेळेला काही फ्रीज घरी पण नव्हता, इथं पण नव्हता, हॉस्टेल वगैरे त्यावेळेला फ्रीज नव्हतेच. एकोणीसशे ऐंशीची गोष्ट आहे ती. पण काय, आम्ही मला एवढा आनंद झाला की काही असो आपण एकदाचे पोचलो आणि मित्रांना मटण खाऊ घातलं ना, हा खूप आनंद होता. बास सर्वजण इतके तुटून पडले मटणावरती. आणि काय सकाळी भाजी उरील आणि आपण ती खाऊ कसे, जे रात्री सर्व भाजी आम्ही पूर्ण फस्त करून टाकली, काही एक कणसुद्धा शिल्लक राहिला नाही. आणि मध्ये शेर मस्त खाल्लं. मग नंतर आम्ही बाहेर मस्त फिरायला गेलो, रेल्वे स्टेशनवर गेलो, पान वगैरे खाल्लं. बारा वाजून गेले ते हॉस्टेलवर आलो आणि डाराडूर झोपलो. मित्र, भीतीमुळे माझी त्या दिवशी खूप हाल झाले होते. बस विश्वासने ही गोष्ट आम्हाला सांगितली, आम्हालाही आश्चर्य वाटलं की असो. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच. तोपर्यंत गुड बाय.